Vaishnavi Hagwane हिच्या मृत्यूनंतर खूपच धक्कादायक खुलासे पुढे येत आहेत. त्याच्यातच भर म्हणजे वैष्णवीची थोरली जाऊबाई म्हणजे मयुरी जगताप प्रथमच ती माध्यमांसमोर आली आणि तिने कुटुंबाविषयी खूपच धक्कादायक खुलासे केले आहेत. हगवणे कुटुंबाने ह्याच्या आधी पण मला खूप त्रास दिला. माझे दीर म्हणजे शशांक हगवणे, जे की वैष्णवीचे पती आहेत, त्यांनी पण मला ह्याच्या आधी खूपदा मारलं. माझी सासूबाई तर कधी माझी नणद ह्यांनी मला खूपच मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. कधी कधी माझा नवरा घरी नसताना किंवा नवऱ्यासमोर पण त्यांनी माझ्यावर हात उचलला. त्याच्यासोबत माझे सासरे, जे की राष्ट्रवादी पक्षाचे नेते असलेले राजेंद्र हगवणे, ह्यांनी पण मला खूपच अगदी गैरवर्तन माझ्यासोबत केलं. मी ह्याच्या आधी पोलीस स्टेशनला गेले, मात्र माझ्या सासऱ्यांची खूप वरपर्यंत ओळख असल्यामुळे माझं प्रकरण दाबण्यात आलं, मला न्याय मिळाला नाही. ह्याच्या आधी नोव्हेंबरमध्ये त्यांच्या विरुद्ध मी तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. मात्र नोव्हेंबरमध्ये आमदारकीच्या अगदीच निवडणुका होत्या, त्यामुळे ह्याच्यावर जास्त कोणाचं लक्ष गेलं नाही. मी नशीब माझं बलवान म्हणून मी त्याच्या घरातून सुटले. मात्र वैष्णवी तशी नव्हती, तिने खूप सहन केलं. मला ते काही सहन झालं नाही, त्याच्यामुळे मी माझ्या माहेर आले. पुढे मयुरी जगताप हिने सांगितलं की प्र वैष्णवीला होणारा त्रास मला माहीत नव्हता, कारण की वैष्णवीचं लग्न झालं आणि तिथून माझे सासू सासरे मला वैष्णवीसोबत जास्त बोलून द्यायचे नाहीत. आमचा जास्त संबंध पण नाही आला आणि वैष्णवीनं पण कधी नाही सांगितलं. मात्र तिथे काम करणारे कामगार आणि इतर लोक मला सांगायचे की वैष्णवीला ते असं मागतात, वैष्णवीला ते तसं मागतात. मात्र माझा प्रत्यक्षपणे तिच्याशी काही संबंध आला नाही. मात्र मला माहीत आहे माझे सासरचे लोक म्हणजे हगवणे कुटुंब किती समोरच्याला त्रास देऊ शकतात. मला न्याय मिळाला नाही, मात्र वैष्णवीला तर न्याय मिळावा हीच सगळ्यांना विनंती, असं मयुरी जगताप ह्या म्हटल्या. मात्र हगवणे कुटुंबाच्या मोठ्या सुनेने केलेल्या आरोपाचे सध्या खूपच चर्चा होत आहे आणि कुटुंबाविषयी खूपच धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुढे मयुरी म्हटली की अजितदादांचं आणि माझा प्रत्यक्षपणे कधी बोलणं झालं नाही, कधी संबंध आला नाही. मात्र वैष्णवीच्या प्रकरणात अजितदादा स्वतः लक्ष घालून तिला न्याय देतील ह्याची मी वाट पाहते. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.